मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणावरून भाजप आणि शिवसेनेत श्रेयवादाचं जोरदार राजकारण सुरू असताना त्यात आता नारायण राणेंनी उडी घेतली आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या वेगवान प्रयत्नांमुळेच कोकणचा रस्ता वेग घेतोय. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा स्वागतोत्सुक म्हणून नारायण राणे यांचा बॅनर ठिकठिकाणी लागल्यामुळे राजकीय वर्तुळात याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचे भूमिपूजन शुक्रवारी होत आहे. भूमिपूजन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. जिल्ह्यात सध्या भाजप आणि शिवसेनेत चौपदरीकरणाच्या श्रेयवादावरून जोरदार राजकारण सुरू आहे. श्रेयवादाच्या या राजकारणात दुस्तूर खुद्द नारायण राणेंनी उडी घेऊन गुगली टाकली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हार्दिक स्वागताचे बॅनर ठिकठिकाणी स्वागतोत्सुक म्हणून लावले आहेत. तसेच माजी मुख्यमंत्री यांच्या वेगवान प्रयत्नामुळे कोकणचा रस्ता वेग घेतोय असे हृदयपूर्वक आभार मानणारे बॅनर रस्त्याच्या दुतर्फी ठिकठिकाणी लागले आहेत. एकूणच या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला ऊत आला आहे.
महामार्गाचा भूमिपूजन सोहळा उद्या नितीन गडकरींच्या हस्ते कुडाळमध्ये होतोय. फार मोठी जय्यत तयारी सेना भाजपच्या वतीने करण्यात आली आहे. मात्र या कार्यक्रमाची उत्सुकता आहे ती राणे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर उद्या येणार आहे. त्यामुळे नेमकी उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत आणि नारायण राणे काय मार्गदर्शन करणार आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. एकंदर याचा विचार करता संपूर्ण कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलेला मुंबई गोवा महामार्ग कुठेतरी होताना दिसतोय. याचा भूमिपूजन सोहळा होतोय. या कार्यक्रमासाठी नितीन गडकरी प्रमुख पाहुणे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दाखल होत आहेत. उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख शिवसेनेचेही दाखल होत आहेत. सुरेश प्रभू केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत, या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. नितीन अनंत गीते, रामदास आठवले असतील, याशिवाय चंद्रकांतदादा पाटील, रामदास कदम, विनोद तावडे, प्रकाश मेहतांसारखे मंत्री उपस्थित राहणार आहेत. दीपक केसर पालकमंत्री हे स्वागतोत्सुक असणार असून रवींद्र वायकर असतील, प्रवीण पोटे पाटील, हुसेन दलवाई खासदार हे उपस्थित राहणार आहेत. खासदार विनायक राऊत, कोकणचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे, सुनील तटकरे, अनिल तटकरे हे आमदार उपस्थित राहणार आहे. याशिवाय निरंजन डावखरे असतील, बळीराम पाटील, वैभव नाईक, नितेश राणे आमदार हे उपस्थित राहणार आहे. विनायक राणे जे प्रथम नागरिक आहेत कुडाळचे यांची उपस्थित असणार आहे. रेश्मा सावंत यांचंही पत्रिकेवर नाव आहे. मात्र एकंदर बॅनरबाजी पाहता सेना भाजपच्या वतीने मुंबई गोवा महामार्गावर गोव्यापासून कुडाळपर्यंत दोन्ही बाजूने बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सेनेने आपले फार मोठे झेंडे कुडाळ शहरामध्ये पाहायला मिळतात. भाजपनेही झेंडे फडकवलेले आहेत. मात्र सगळ्यांचे लक्ष होतं राणे नेमकी काय भूमिका घेणार. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज दुपारनंतर नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करणारे बॅनर महामार्गावर लावलेले आहेत. राणेंच्याचमुळे हा महामार्ग चं काम सुरुवात झालं असं म्हणणं काँग्रेसच्या वतीने आहे. काँग्रेसने हे या बॅनरबाजीमध्ये उडी घेतल्यामुळे सेना आणि भाजप यांच्या बॅनरबाजीचा जी रंगत होती, ही बॅनरबाजीची रंगत या रंगतीमध्ये पुन्हा काँग्रेसने उडी घेत राणेंचे बॅनर स्वागतस्वच्छ लावल्यामुळे निश्चितच उद्याच्या कार्यक्रमाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. काँग्रेसने दुपारनंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नितीन गडकरी आणि मुख्यमंत्र्यांचे स्वागत करणारे बॅनर लागल्यामुळे राणेंची भूमिका उद्या काय असणार आहे हा एक प्रश्न औत्सुक्याचा राहणार आहे. भरत केसरकर, सुंदरलाल, कुडाळ.